घरच्या घरी मटकीला बघू शकता किती सुंदर मोड आलेले आहे. तर मग मटकीला मोड कसे आणायचे आपण आज रेसिपी बघणार आहे. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बराटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा असे मस्त गावठी मठ घेतलेले आहे, स्वच्छ छान असे आता दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहे. मी निवडून ठेवलेले होते मठ आणि बघा आता दोन पाण्याने स्वच्छ धुवून असे पाणी टाकून असे सकाळी लवकरच भिजत घालायचे आणि संध्याकाळी सहा सात वाजता बघा असे मस्त परत दोन पाण्याने धुवून घ्यायचे मठ भिजलेले पण आणि असे बघा चाळणीमध्ये असे पुरणाच्या चाळणीमध्ये टाकून द्यायचे. आणि आप आपण अजिबात गाठोडी वगैरे बांधणार नाही, तरीसुद्धा आपल्या मटकीला खूप सुंदर असे लांब लांब मोड येणार आहे. आता बघू शकता थोडंसं पाणी निथरू द्यायचं आणि मस्त असं बघा सगळं पाणी निथरल्यानंतर आता मस्त असं बघा पसरवून घ्यायचं आणि असं झाकण ठेवून दिलेलं आहे आपण. आणि बघू शकता आता आपण सकाळी दहा ते बारा वाजता तेव्हाच हलवायचं आहे आणि किती लांब लांब मोड आलेले आहे. आणि जर मोड तुम्हाला नाही दिसले खाली कोंब तर तुम्ही डायरेक्ट दुपारी बघू शकता, कारण थंडीचे दिवस आहे. उन्हाळ्यात तर लवकरच मोड येतात, पण थंडीच्या दिवसामध्ये मग हलवायचं नाही. आणि बघू शकता मी सकाळी भिजत घातलं होतं, संध्याकाळी सहा ते सात वाजता मी पाण्यातून काढले आणि असे चाळणीमध्ये टाकले. आणि दुसऱ्या दिवशी बघा मी बारा ते एक वाजता बघा असे बघा आता बघते आहे तर किती लांब लांब असे मोड आलेले आहे. अजिबात गाठोडीत वगैरे काही बांधून ठेवलं नाही आहे, तरी पण किती सुंदर मोड आलेले आहे आपल्या मटकीला. तुम्ही असे बघू शकता, घरच्या घरी मोड आणू शकता. मस्त किती सुंदर ताजी ताजी मटकी आपली तयार होते. मस्त मिसळ पाव खायला तुम्ही मटकी भेळ मी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे. खूप छान छान रेसिपी आपण करू शकतो आणि एका डब्यामध्ये तुम्ही स्टोअर करून फ्रीजमध्ये पाच ते सहा दिवस आरामशीर ही टिकते, आठ दिवसही टिकते. आणि किती सुंदर मोड आलेले आहे. तर मग तुम्ही पण नक्की ही रेसिपी ट्राय करा, मला कमेंटमध्ये सांगा. अजिबात न बांधता किती छान लांब लांब मोड आलेले आहे. जर मोड कमी आलेले असले तर तुम्ही घाई करू नका काढायचे, अजून दोन तीन तास राहू द्या, बरोबर छान मोड येतात. आणि खूप सुंदर अशी मटकीची रस्सा भाजी करू शकता, सुकी भाजी करू शकता, मिसळपाव बनवू शकता. खूप साऱ्या रेसिपी होतात आणि घरचे घरी मोड आणलेले तर आनंद वेगळाच असतो. बघू शकता किती सुंदर मोड आलेली आहे आपल्या मटकीला. तर तुम्ही पण मग ह्या प्रकारे तुम्ही नक्की मटकीला मोड आणून बघा. आणि व्हिडिओ जर मनापासून आवडत असेल तर मोठ्या मनाने लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.